नकळत जुळली आयुष्याची नाती.
मी पण एका क्लायंटकडे गेलो होतो.
ओके.
अगं त्यांना एक ज्वेलरी दाखवायची होती. अगं ते आपले देशमुख नाही का, आपल्या ओळखीचे, त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांच्या घरी काय लग्न आहे वाटतं, त्यांनी काही दागिने सिलेक्ट केले होते. दागिने दाखवण्याकरता गेलो होतो मी त्यांच्याकडे.
अहो, किशोर भाऊजी आणि आबा नाही आलेत?
ते नाही आले का अजून? ते कुठं बाहेर क्लायंट्सकडे गेलेले आहेत काय कामानिमित्त.
हो का?
हं.
एखाद्या त्यांच्याकडे जेवण करून येतील.
मधुरा, असं कर, मुगाची खिचडी आणि टोमॅटोचं सार कर आणि पापडही भाज.
बर.
आता सोपा मेनू आहे आज हं तुला करायला एकदम. आणि थंडीचे दिवस आहेत, छान.
होय. आणि माई, टोमॅटोचं सार म्हणजे खूपच छान लागणार आहे.
मजा येईल.
पण थंडी खूप पडायला लागली, तुम्ही जरा सॉक्स घाला, मी पण पायात सॉक्स घालून येते
हो हो हो, चालेल चालेल.
चल तुम्ही दोघी गप्पा मारा,
जरा.
हां.
मी घेतो माझं आवरून. मला कामं पण आहेत.
अरे गप्पा कसल्या, करायचंय ना स्वयंपाक मधुराला आता. चला.
चला.
ओके.
येते माई, मी बघते स्वयंपाकाचं.
हां.
तुम्ही पण जरा स्वेटर घाला, सॉक्स घाला पायात.
हो हो, माझे जरा शाल आणून दे.
देते देते.
माल थोडा कमी पडेल. दादा नेमका देशमुख मॅडमकडे गेलेला आहे. हं, आबांना हे सांगावं लागेल.
अरे काय किशोर, पेन आणि डायरी घेऊन काय करतोयस?
काही नाही आबा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्टॉक घेतोय.
अरे वसंत दिसत नाही, कुठे गेलाय?
आबा, दादा ना देशमुख मॅडमकडं नेकलेस दाखवायला गेलेला आहे आणि तो तसाच घरी जाणार आहे ना.
बर. किशोर, हे बघ, तू आज काम करताना बघून मला खूप बरं वाटलं बघ. काही वेळापूर्वी मी तुला सांगितलं की कमीत कमी माझा मित्र म्हणून दुकानाकडे लक्ष दे, ते तू व्यवस्थित करतोय. आज खूप आनंद झाला बघ. असं काम करत राहा, धंद्यात लक्ष घातलं की आपल्या धंद्याची वृद्धी होईल आणि सगळं व्यवस्थित होईल. दादाप्रमाणे तू पण मोठा झालेला मला बघायचं आहे. हां, आणि आता काम संपलं असेल तर निघू आपण घरी.
आबा, एक पाच मिनिट फक्त, थोडा स्टॉक किती येते बघतो, आपण लगेच निघू पाच मिनिटात.
बरं, चालेल चालेल, कर तुझ्या पद्धतीने.
आबा, हे झालंय माझं, जरा चेक करून घेता का?
बर.
ठीक आहे, बांगड्या, हार, बाजूबंद, कानातले, ठीक आहे, सगळं बरोबरच आहे. छान. हा, चल मग आता निघूया घरी.
हो आबा, चला निघू आता आपण. आबा काही आवरायचं असेल बाकी अजून तर आवरून घेऊ, निघू घरी आपण.
बर, चला, झालंय सगळं, निघूया.
हां चालेल आबा.
काय हो भाऊजी, एवढा उशीर का झाला यायला?
नाही हो वहिनी, आबा आणि मी तर सकाळपासून दुकानातच होतो.
पण आबा तर कधीचे आलेत घरी.
अहो मध्ये मित्र भेटले ना, त्यामुळे थोडा वेळ झाला मला.
मित्र आहे की आणखी कोणी?
अगं
नाही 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 वहिनी, तसं सांगेल
मधुरा, विचार काय आहे त्याचा लग्नाबद्दल विचार जरा.
हो ना भाऊजी. काय कोणी आहे का तुमच्या मनात?
नाही. नाही, तसं असेल ना वहिनी, मी तुम्हाला सांगेल ना.
नक्की.
हो
अरे मग काय बघायचं का किशोर लग्नाचं?
हो हो नक्की बघा, तुम्ही म्हणताच ना आता तर करूनच टाकतो.
सांग तूच. बघ मधुरा, कबूल झालाय आता तो.
बाई, नवरदेव तर गुडघ्याला बाशिंग बांधून तयारच आहे. आता फक्त नवरी शोधायची काय ती बाकी राहिली बघा.
हा पटकन शोधा.
चला चला. हो ना ग मधुरा, बाहेर इतकी थंडी होती ना, बरं झालं तुम्हाला शाल दिली होतीस ते.
आई वहिनी, तुम्ही करा आता लग्नाची तयारी, मी जातो आराम करतो.
हम्म.
हां.
चालेल चालेल, चल चल.
बघा बघा कसे लाजले ते.
चला तयारीला लागा.
हो.
हम्म, काय माई झाली शतपावली?
हो झाली ना, पण बाहेर खूप आज थंडी होती बरं का.
अगं मग तू एवढी बाहेर थंडी असताना आणि तुझे गुडघे दुखतात, मग कशाला जायचं बाहेर?
हो, पण दिवसभर नुसतं घरात बसून आणि झोप नुसतं अंग आखडून गेलं माझं. बाहेर गेले शतपावली करायला, जरा बरं वाटलं. मैत्रिणी पण भेटल्या, गप्पा गोष्टी झाल्या, त्यामुळे जरा बरं वाटलं आता.
आता बरं वाटतंय ना?
हां हां. अरे वसंता, तुझ्याशी एक बोलायचं होतं मला.
बोल ना मॅम.
आज ना मी आणि मधुरा किशोरशी बोललो लग्नाबाबत. आता तयार झालाय बरं का तो. आपण सगळ्यांनी आता तयारीला लागलं पाहिजे.
चालेल, बोलतो मी मधुराशी.
चालेल चालेल.
अगं ऐकलं का मधुरा?
ओ काय म्हणताय?
अगं माई म्हणते किशोर तयार झालाय लग्नाला,
हो, माझं बोलणं झालं भाऊजींसोबत, तर ते बोलले की त्यांचं बाहेर कुठे काही नाही आहे, तर आपण बघूया स्थळ त्यांच्यासाठी.
लागा तयारीला मग आता काय, भाऊजी जॉब आणायची ना आपल्याला.
हो, पण जाऊबाई आणायची, पण स्थळ पण बघायला लागेल ना. तुमच्या नजरेत काही आहे का?
नाही माझ्याकडे नाही आहे, पण ती छाया आहे ना, तिच्याशी एकदा बोलून बघ.
हां हां. हो माई, तिची एक मैत्रीण आहे म्हणाले.
हम्म, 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 म्हणली चालेल ना, विचार तू तिला.
विचारायचं का आपण? आबांना कसं सांगायचं?
आता आबा झोपलेले आहेत ना, उद्या सकाळी उठले की आपण बोलू, हा विषय घेऊ सकाळी परत.
चालेल ना, हरकत नाही.
चला मग, मी पण पडते आता.
हो, खूप दमायला झालंय दिवसभराचं.
चल मी पण थकून आलोय, मी पण जाऊन झोपतो.
लवकर आराम करूया. हॅलो, हां छाया बोल. का ग, काय झालं? हे बघ, नुसती रडू नकोस. ये तू, मी तुला सांगते काय करायचं ते. आपण काहीतरी मार्ग काढूया ना. व्यवसाय करायचा ना, ते करूया ना आपण काहीतरी. तू आधी माझ्याकडे ये, मग आपण बोलू या विषयावरती. चल ठेवते फोन मी. आता हिला ये म्हटलं तर ही काही वेळेत यायची नाही. तोवर दोन तासात मी माझी कामं आवरून घेते.
काय आबा, झाली का झोप?
अरे काल छान झोप झाली बघ. अरे अरे हो, तू काल संध्याकाळी देशमुख मॅडमकडे गेला होता ना, मग त्याचं काय झालं?
अहो गेलो होतो मी आबा त्यांच्याकडे. त्यांना तसे एक दोन नेकलेस दाखवले पण
बर.
त्यातला त्यांनी एक निवडला आहे आणि त्याचे आपल्याला एक पेमेंट येऊन गेले ऑनलाईन.
बर, ते छान झालं बघ. आणि मी काय विचार करत होतो, रात्रभर हाच विचार करत होतो बघ. तुमच्या बंधुराजांचं काय काय करतायत आता ते?